आरोपीच्या वकिलींनी ज्या काही गोष्टी मांडल्या आपण त्याच्याकडे जाऊया. जर ती जी काही वैष्णवी आहे तिच्या कुठल्या मुलासोबत बोलणं चालू होतं तर मग हगवण्यांना तर ते चांगलं होतं ना. हगवण्यांनी तिला डिवोर्स देण्यासाठी त्यांच्याकडे भक्कम ते असे जर पुरावे होते तर हगवण्यांना तिला तिचं कुणा मुल दुसऱ्यासोबत संबंधित म्हणून मारण्याचा अधिकार कायद्याने नाही दिलेला. त्यांनी काय करायला पाहिजे होते, मुलीला घेऊन माहेरी तिच्या जाऊन सोडायचं होतं आणि तुमची मुलगी असं असं करते, आम्हाला हिला नांदवायची नाही, या गोष्टी करायला पाहिजे होत्या. परंतु तिच्यावर सातत्याने जे काही संशय घेण्यात आले त्या संशयालाच कंटाळून तिने आत्महत्या केलेली आहे. आता कुठेतरी स्वतःचा बचाव करत असताना आरोपींना पण अधिकार आहे आणि आरोपीच्या वकिलांनाही अधिकार आहे. त्याच्यामुळे मी स्वतः वकील असल्यामुळे काही आमचे ॲडव्होकेट इथिक्स असतात, त्या इथिक्स आम्ही सर्वजणच पाळत असतो आणि ते पाळलेच गेले पाहिजे. त्यामुळे आरोपीच्या वकिलांनी त्यांची आरोपीची बाजू तिथं सांगितलेली आहे, ती खरीच आहे आणि ती पुराव्यानिशी सिद्ध केलेली नाहीये, त्यामुळे त्या गोष्टीला अजून पुढे अवकाश आहे. परंतु हगवणेंनी हा जो काही केविलवाना प्रयत्न केलेला आहे तो तुम्हाला फेल होताना दिस म्हणजे तुमच्या समोर फेल होताना होणार.
वकील म्हणून टेक्निकल बाजू तुम्ही सांगितलंय, मग दुसरीकडे ते असं म्हणतायत की आमच्याकडे घरात पाच कोटींच्या गाड्या आहेत, मग आम्ही चाळीस लाखांच्या फॉर्च्युनरसाठी कशाला हॅरेसमेंट करू?
घरात पाच कोटीच्या गाड्या आहेत, मग तुम्ही तिला वारंवार पैसे का मागत होतात? बरं, तिच्या वडिलांनी वारंवार जे सांगितलं, तिचं आज तिचा प्रेमविवाह झालेला आहे, तुम्ही हट्टाने तिला करून आणलेला आहे. मग जी चाळीस चाळीस लाखाची मग ते तुम्हाला देत होते ना छोटी गाडी, मग तुम्ही का मागितली फॉर्च्युनर? कुठेतरी तुम्ही जरी गर्भश्रीमंत असला तरी कर्मदारिद्री विचाराची ही हगवणे फॅमिली आहे. हे एक स्त्री आणि समाजात काम करत असताना मी आठवण जबाबदारीने तुम्हाला सांगेन, पाच कोटी होते मग तुम्ही आता म्हणजे भिकारी लोकांनो तुम्ही का केली नारळ मुलगी का नाही घेतली? तुम्ही राजकारणात काम करत होतात, तुम्ही का नाही समाजाला संदेश दिला की आम्ही आमच्याकडे पाच कोटी आहेत, तुमच्या पोरीचं काही नको, आम्हाला पोरगी आणि नारळ द्या, असं का नाही तुम्ही केलं? आता हे कधी बोलतायत? जेव्हा वैष्णवीला हॅरेसमेंट करत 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 वैष्णवीचा जीव गेल्या नंतर तुम्ही सांगताय.